हा विषय जातीच्या पलीकडचा विषय असल्यामुळं आम्ही सर्वजण सर्व पक्षीय यांनी राज्यपालांना विनंती केली की के आम्हाला आज तुम्ही टाईम द्या सामान्य माणसांचा आक्रोश काय नेमका महाराष्ट्रात चालू आहे आणि महाराष्ट्राला हे परवडणार नाही हे सांगण्यासाठी आम्ही त्यांना सगळ्या विनंती केली ऐकण्यासाठी विनंती केली यांनी सविस्तर पद्धतीने आमची मागणी सगळी ऐकली प्रामुख्याने आमचा हाच मुद्दा आहे की तुम्ही सात जे फरार आहेत त्यातला एक अजूनही अटक झाल्याने त्याला अटक करणं गरजेचं आहे नंबर दोन जे अधिकारी नेमलेले आहेत हेच अधिकारी बीडला धनंजय मुंडेनी आणलेले आहेत आणि म्हणून टीला चांगले अधिकारी डायरेक्ट आय पी एस अधिकारी कोमावत सारखे असतील शाहजी उमाफसारखे असतील अशा लोकांना तिथं तुम्ही नेमावं आम्ही त्यांना विनंती केली दुसरी महत्वाची विनंती आम्ही त्यांना केली की विधानसभेच्या पटलावर स्वतः मुख्यमंत्री बोलले मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं की आम्ही सात जणांच्यावर गुन्हा नोंद केलेलाच आहे आणि त्यालाच धरून त्यालाच धरून तिने वाल्मिक कराड जो ह्या सात जणांचा बॉस आहे त्याला सुद्धा स्वतः मुख्यमंत्र्यांनी कोट केलंय पण त्याला जे कलम लावलेले हे कलम त्या कलमाच्या माध्यमातून लगेच बाहेर येणार पण त्याला सुद्धा तीनशे दोन हे कलम लागावं यासाठी आमची विनंती होती तिसरी विनंती सगळ्यात त्याला आम्ही महत्वाची केली की ह्या सगळ्यांचा बॉस कोण आहे हे धनंजय मुंडे आणि धनंजय मुंडे फेअर ट्रायल होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे पूर्वी असेच अनेक प्रसंग निर्माण झाले होते लोकांचा आक्रोश असताना त्यावेळी मग अंतुले साहेब असतील लेट अंतुले साहेब असतील तिथं आर आर आबा असतील अशोकराव चव्हाण असतील मनोहर जोशी साहेब असतील या सगळ्यांनी सुद्धा त्यांनी राजीनामा दिला मग क्लीन चिट झाल्यानंतर परतीच प्रामुख्याने मोठ्या मोठ्या पदावर बसले मग आताचं सरकार म्हणा किंवा अजितदादा म्हणा का संरक्षण झालेलं धनंजय मुंडेंना धनंजय मुंडेंनी सुद्धा राजीनामा द्यावा ही सुद्धा आम्ही विनंती केली मला आनंदाने आहे की राज्यपाल महोदयांनी सगळे विषय समजून घेतले त्याच पद्धतीने त्यांनी सांगितलं मी याच्या निश्चित इंटरव्ह्यूंग करीन निश्चित या लक्ष घालीन कारण हा विषय नुसता संतोष देशमुखचा एकट्याचा नाही आहे हा पूर्ण माणुसकीची हत्या केल्यामुळे ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने हत्या केलेली हे महाराष्ट्राला परवडणार नाही आपण ज्यावेळी शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र म्हणतो संतांचा महाराष्ट्र म्हणतो या गोष्टी महाराष्ट्रात घडतात हे दुर्दैव आहे आणि या सगळ्या गोष्टी आम्ही सर्व सगळ्या पक्षातले लोक आणि सगळ्या धर्मातले लोक सगळ्या जातीतले लोक सुद्धा इथं आम्ही सगळेजण तिथं जाऊन त्यांना मांडी केली आणि हा विषय सुद्धा अनेक ठिकाणी जाती वळण जा म्हणजे जाण्याच्या मार्गावर असे अनेक लोक प्रयत्न करत असतात ते सुद्धा होऊ नये इथं मराठा वंजारी हा विषय नाही आहे हा इथं विषय खऱ्या अर्थाने ज्या संतोष देशमुखांनी सुद्धा दलित समाजाच्या मुलाला वाचवायला गेला होता हा माणुसकीची हत्या आहे आणि माणुसकीची हत्या किंवा न्याय मिळवण्यासाठी आपण जातीच्या पलीकडे जाऊन आपण सर्वांनी विचार करावा अशी माझी सर्वांना सुद्धा विनंती राहिली आणि तसं आम्ही राज्यपालांना सुद्धा बोलतो राज्यपालांनी सुद्धा हा मुद्दा बोलून दाखवला की हा महाराष्ट्र खऱ्या अर्थाने पुरोगामी विचारायचा आणि महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने तो शिवाजी महाराज शाह कुटुंबिक विचार जीवन ठेवायचा असेल तर जातीच्या जा पलीकडे सुद्धा हा विचार करणं गरजेचं आहे असं त्यांनी आम्हाला शक्त केलं कायदा करत सगळे बोलतात